अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।
तुझं नाव जरी ऐकलं ना तरी धडधडायला लागलं रे.
आपण डॉक्टरकडे जायचं का? तू सरळ बोल ना, I love you हाय की नाही?
तू समजून घेणार रे दगडू.
मला वेड लागले प्रेमाचे.
मला वेड लागले प्रेमाचे.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटर इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती झाला आहे. तुम्ही बाकीचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीचे धमाकेदार व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पुढच्या व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे किंवा कोणत्या सॉन्गवरती पाहिजे तो सॉन्ग मला कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजच्या मटेरियलचे छोटासा पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला एडिट करण्यासाठी अलाइट मोशन लागणार आहे. तुम्हाला बिट मेन बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व मटेरियल ते दिलेले आहे, त्याला छोटासा पासवर्ड दिला, काही विषय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती टच करून तिथे पहिल्या ग्रुपवरती टच करून एडिट ग्रुपमध्ये जायचं, पुन्हा डबल एडिट ग्रुपमध्ये जाऊन ह्या इमेजवरती टच करून कलर अँड फिलचे ऑप्शन, स्टारचे ऑप्शन जाऊन तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, एक इमेज ॲड करून घ्यायचं. तर मी ते ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने प्लसवरती टच करून इमेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इमेज सिलेक्ट होऊन जाईल मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला इमेजेस इथे रिप्लेस झालेला आहे. तर बाकीचे इमेजेस तुम्हाला अशाच पद्धतीने रिप्लेस करून घ्यायचे मित्रांनो. करून झाले तुम्हाला समोर यायचं नऊ पॉईंट एक प्लस प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, तुम्हाला इथून आपले जो काही इमेज असतील मॉडेलचे ते सर्व इमेज तुम्हाला इथे ॲड करायचे. वरती थ्री जाऊन फिल स्क्रीन करायचं, मॉडचे ऑप्शन जाऊन व्यवस्थित सेट नसेल तर त्याला व्यवस्थित पद्धतीने सेट करून घ्यायचं मित्रांनो. तर बघू शकता नंतर अशा पद्धतीने दुसरा पण इमेजवरती टच करून थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन एरियावरती टच करून राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. स्क्रीनमध्ये सॉरी स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. तर अशाच पद्धतीने जेवढे पण तुमचे इमेज असतील ते इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो, इथे मी पटापट जे ते आपले इमेजेस जे काय ॲड करून घेतो मित्रांनो. तर तुम्ही पण व्यवस्थित पद्धतीने तुमचे इमेजेस जे ते स्वतःचे इमेज ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी ते पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने मी थोडेसे इमेजेस ॲड करून घेतले. तर तुम्ही सर्व इमेजेस शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. तर नंतर तुम्हाला समोर यायचं मित्रांनो. समोर आले जिथून इमेज स्टार्ट केले तिथे प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून वरती थ्री डॉट फिल स्क्रीन करून घ्यायची आणि व्हिडिओची शेवटपर्यंत लावून द्यायची मित्रांनो अशा पद्धतीने. नंतर तुम्हाला नऊ पॉईंट एक व सेवन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला मला वेड लागले प्रेमाचे नावाचे एक हा जो टेक्स्ट आहे ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सेंटरला सेट करून घ्यायचा मित्रांनो. सेट झाल्यावर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता सिम्पल प्रोसेस तुम्हाला समोर येऊन जायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक इफेक्ट दिला आहे मित्रांनो, तो वाला इफेक्ट इथून नक्कीच ॲड करून घ्यायचा. वरती थ्री जाऊन स्क्रीन करून घ्यायचा. करून झाल्यानंतर एक्स्ट्रा डिलीट करायचा, आवाज आवाज म्यूट करून जायचा, ब्लेंडिंग डाऊन ऑप्शन म्हणजे लाईट अँड स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने तुमचा इफेक्ट दिसून जातो. या इफेक्टवरती तुम्हाला टच करायचं आहे, ते कॉपी लेअर करून घ्यायचं मित्रांनो. पहिले इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सेकंडवाला बॅक द्यायचा आणि जो काही थर्डवाला इमेज येईल त्याला पेस्ट करून घ्यायचा. नंतर नंतर सिम्पली अशा पद्धतीने एक एक फोटो इमेजेस पेस्ट करून तुम्हाला व्हिडिओची शेवटपर्यंत करून घ्यायचा. नंतर बॅक येऊन सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन झालं ते दोन नंबरच्या फोटोवर टच करून कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता जो काय आपण इफेक्ट बॅक दिली होती ती सिम्पली फोटो अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं. तुम्हाला सिम्पल प्रोसेस असणार आहे मित्रांनो. जो काही इमेजेस एक एक बॅक दिली होती बीटमध्ये ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. इथे प फटाफट जे ते पेस्ट करून घ्यायचं तुम्ही, तर नंतर तुमचं जे ते स्टेटस एकदम खतरनाक पद्धतीने बनवून रेडी होणार आहे मित्रांनो. तर बाकी काय विषय नाही. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा आणि पुढच्या व्हिडिओ कोणत्या पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ भेटू का नाही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.